भाजपा पंचायत राज विभागाच्या शहर जिल्हा सहसंयोजकपदी रुपाली अडसुळे यांची नियुक्ती. भारतीय जनता पार्टी प्रणित पंचायत राज विभागाच्या SANGLI शहर जिल्हा महिला सहसंयोजकापदी सौ रुपाली रावसाहेब अडसुळे यांची आज नियुक्ती करण्यात आली. पंचायत राज विभागाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष निनाद पटवर्धन यांच्या उपस्थितीत यांच्या हस्ते रुपाली अडसुळे यांना महिला आघाडीच्या सहसंयोजका म्हणून नियुक्तीपत्र देण्यात आले. याचबरोबर वॉर्ड क्रमांक 14च्या सहसंयोजक म्हणून किरण उबाळे तर मध्यमंडळ SANGLI शहर उपाध्यक्ष म्हणून देवधर सांगले यांची नियुक्ती करण्यात आली. पंचायत राज विभागाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष निनाद पटवर्धन यांच्या उपस्थितीत येथे आज पंचायत राज विभागाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत या निवडी करण्यात आल्या. या बैठकीस जिल्ह्याचे पश्चिम महाराष्ट्र सहसंयोजक श्रीकांत शिंदे यांच्यासह पंचायत राज विभागाच्या शहर जिल्हा संयोजक रेखा इंगळे, रवींद्र वादवणे, आशिष साळुंखे, रोहिणी मंगल, ललिता कांबळे, स्मिता भाटकर, गायत्री डोरले, स्वप्नाली बारवाडे, सुरेखा धोत्रे, रावसाहेब अडसुळे, प्रथमेश जोशी, प्रतीक इंगळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्राम विकास विभागाची SANGLI महानगरची आज बैठक शासकीय विश्रामगृहात पार पडली. तर महत्त्वाच्या दृष्टिकोनातून पंचायत राज व ग्राम विकास विभाग हा तळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, केंद्राच्या आणि राज्य सरकारच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात अग्रेसर आहे. अशा अनुभव ज्यावेळी वरिष्ठांना आला त्यावेळी विकसित भारत संकल्प यात्रेची जबाबदारी, मोठी जबाबदारी पंचायत राज व ग्राम विकास विभागावर दिली आणि तीही जबाबदारी पंचायत राज आणि ग्राम विकास विभागाच्या लोकांनी अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडली. ह्याचंच एक क्रेडिट म्हणून आज आपल्या विभागाला, पंचायत राज व ग्राम विकास विभागाला आदरणीय गणेश काकांना दिल्लीला बोलवून लाभार्थी संपर्क अभियानाचं महाराष्ट्राचं प्रमुखपद दिलं गेलं. त्याच्याबद्दल पहिल्यांदा मी गणेश काका व आमचे सर्व पदाधिकारी, पंचायत राजच्या आमच्या कुटुंबातील सर्व लोक, या सर्वांचं मी, सर्व सदस्यांचं मी पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर SANGLI शहरामध्ये आज रुपालीताई अडसूळ यांच्या महानगरच्या उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. त्याचप्रमाणे आपले देवधर साहेब आहेत, त्यांची आज उपनगराध्यक्ष म्हणून निवड केली गेली. आणि सांगायला आनंद वाटतोय की SANGLI महानगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर महिलांची ताकद ही आज पंचायत राजकडे आहे आणि ह्याचा सार्थ अभिमान आम्हाला सर्वांना आहे की खूप मोठ्या प्रमाणात महिला आज या पंचायत राजकडे येण्यासाठी उत्सुक आहेत. याचप्रमाणे SANGLI महानगर एक रोल मॉडेल करण्यासाठी आम्ही सगळ्यात जास्त प्रयत्न करू आणि महाराष्ट्रामधील सर्व शहरं ही SANGLI रोल मॉडेल बघण्यासाठी यावीत असं प्रकारचं काम SANGLI महानगरपालिकेकडून आपल्या पंचायत राजच्या कुटुंबाकडून होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.